नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय सगळ्यांना. कसे आहात? मस्त मजेत ना? स्वागत आहे तुमचं Megha Pawar ऑफिशियल व्लॉगमध्ये. आणि हो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज गुरुवार आहे, म्हणजे माझा रेग्युलर उपवास असतो. तर म्हटलं हटके काहीतरी बनवूयात खाण्यासाठी. तर सो आज मी वडे बनवणार आहेत. तर कसे बनवणार आहेत बघूयात आपण. आणि मार्गशीर्ष पण आहे आणि रेग्युलर माझा गुरुवार पण असतो आणि तो पण उपवास आहे, दोन्ही मिळून उपवास आहे माझा. चला बघूयात आपण. लागलं बा, ते डबडं लागलं मला, डबडं. बरं, आता ज्यांचा कोणाचा उपवास नाही आहे त्यांच्यासाठी आता कुकर लावते, त्यांच्यासाठी राईस. आणि आता माझा उपवास आहे म्हणलं माझ्यासाठी, म्हणजे सगळ्यांसाठीच आहे. आपलं मस्तपैकी आता बटाटे घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहे आणि साबुदाणा, मिरची हे घेतलेलं आहे. मी दाखवते तुम्हाला पुढे. तोपर्यंत आता कुकर झाल्यानंतर. चला, आता कुकर होत आलेला आहे. थोडंसं पाणी राहिलेलं आहे तुम्हाला. त्याला शिट्टी करावी लागते, डायरेक्ट शिट्टी होत नाही, तर आमच्या कुकरचं लई झोल झाले. <laughs> असू द्या. आता उपवासाचं बनवण्याआधी मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय घेतलं आहे. आपण बघूयात. तर मी काय काय घेतलं मी तुम्हाला दाखवते. एक वाटी मी साबुदाणा, त्याच्यानंतर शेंगदाणे घेतले आणि मस्त धुवून घेतलेले आहेत मी ते बटाटे. आणि त्याच्यानंतर मिरची घेतली, तीही धुवून घेतली छानपैकी. आणि ऑप्शन म्हणून तुम्हाला वरई घ्यायची आहे, तर मला वरई लागते म्हणून मी वरई घेते. आणि जर कोणाकडे राजगिऱ्याचं पीठ असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. उपवासाला आपल्याला मोस्टली ते चालतं. तर आपण आता तयारीला लागूयात. झटपट अशी वडे आपल्याला बनवायचे, ते कसे बनवायचे ते बघूयात. चला, आता कुकर होत आलेला आहे आणि आता मस्तपैकी मी केस वरती बांधलेले आहेत. मला त्या असं डोळ्यांवरती जटा वगैरे, ते काय म्हणतात, बटा वगैरे आलेले आवडत नाही. आता उगाच आपलं स्वयंपाक करतात असं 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 करायचं, उगाच कुठे केस गेलाय वगैरे एखादा, मग आरडाओरडा बोंबला आपल्या मागे आहे सगळं असं. आता आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपल्याला मिक्सरमधनं साबुदाणा काढायचा आहे. आपल्याला साबुदाणा मिक्सरमधून वाटून टाकायचा आहे. चला आपण सुरू करूयात आता. तोपर्यंत कुकर होतोच आहे, त्यामुळे मी आता केस वगैरे मस्त बांधून घेतलेले आहेत. आता हा साबुदाणा जो आहे तो आपल्याला थोडं थोडं वाटून घ्यायचा आहे. आणि आमचं ते मिक्सरच्या भांड्याचं थोडंसं कसं होतं, मोठं नसल्यामुळे आम्हाला
मोठा पण आहे, पण ॲक्च्युली असू दे, आपण छोटाच घेऊया, पण फार काय आपल्याला बनवायचं नाही आहे. आणि आता मी साबुदाणा टाकते ह्याच्यामध्ये आणि ते आपल्याला मस्त वाटून घ्यायचं आहे. म्हणजे त्याची जशी पिठी सादर करतो तसं पीठ करायचं आहे. चला, आता जेवढं आहे त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपण त्याच्यामध्ये आता वाटून घेणार आहे. तोपर्यंत कुकर होत असेल आणि आपल्याला परत एकदा शिट्टी करायची आहे.
पडलं अशी गडबड असते. खूप आवाज येतोय, ती वाटून घेते, त्याच्यानंतर आपण
आता आपण साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमधून आणि त्याच्यानंतर आता वरई पण आपण बारीक करून घेणार आहोत. तोपर्यंत आता आपण शेंगदाणे भाजायला ठेवले. शेंगदाणे आता होतील भाजून मस्तपैकी खरपूस, मग त्यालाही आपण नंतर वाटून घ्यायचं. आता हे वाटून झालेलं आहे माझं. आणि आता आपण बटाटे घेऊयात. बटाट्याचे साल काढायचे आणि ते सुद्धा आपल्याला आता मिक्सरमधनं वाटून घ्यायचे. चला आता हे सगळं वाटून झाल्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आणि त्याच्यानंतर मिरची जर तुम्हाला जेवढी तिखट हवी आहे, म्हणजे जेवढं तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही तिखट घेऊ शकता. आणि जर शेंगदाणा भाजता भाजता तुम्ही मिरची कच्ची न टाकता तुम्हाला भाजून टाकायची असेल तरीही तुम्ही तशी टाकू शकता. आता आपण एका भांड्यामध्ये वरई वाटून घेतली आणि हे साबुदाणा बारीक करून घेतलेला ते एका भांड्यात काढलं. आणि आता आपल्याला शेंगदाणे जे भाजून घेतलेले आहेत ते वाटून घ्यायचे. गरम गरम आहे कढाई, माझ्या लक्षातच नाही मी गरम गरम उचललं. आणि त्यात आपण आता थोडेसे कच्चे शेंगदाणे पण घालणार आहोत. तुमच्याप्रमाणे तुम्ही शेंगदाणे वगैरे घेऊ शकता, कारण काही जणांना पित्तांचा वगैरे त्रास असतो किंवा काय, काही जणांना आवडतो असं. खूप बारीक पण नाही करायचं, आबडधोबड वाटायचं अगदी की आपल्या दाताखाली आपल्याला शेंगदाणे लागतील, थोडीशी त्याची टेस्ट येईल अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. सो हे बघा, मी घेतलेलं आहे मस्तपैकी वाटून. आणि हे परत आपण त्याच भांड्यामध्ये, ज्या भांड्यात आपण पीठ वगैरे ते काढलेलं आहे वाटलेलं, त्याच भांड्यामध्ये आपण आता मिक्स करणार आहोत हे शेंगदाणे. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे बटाटे जे घेतलेले आहेत ते धुवून घेतलेले आहेत मस्त. आपल्याला आता त्याचे साल काढायचे आहेत आणि ते साल काढून आपल्याला ते बटाटेसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला बटाटे हा म्हणजे जर वाटून न टाक म्हणजे वाटून टाकता येत नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये त्याचे बारीक अगदी पातळ काप करून तुम्ही तेलामध्ये परतून घेऊ शकता. आणि ते तेलात तळल्यानंतर तुम्ही तेच पीठ मळण्यासाठी सुद्धा तुम्ही त्या पिठात एकत्र मिक्स करून तुम्ही ते हे करू शकता.
तर आता आपण बटाटे कट करून घेतलेत बारीक बारीक आणि त्याच्यामध्ये मिरची टाकायची. आणि तुम्हाला मिरची जेवढी हवी आहे, तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही तिखट घेऊ शकता. आम्हाला तिखट लागतं, अगदी जास्तही नाही, कमी प्रमाणामध्ये, म्हणजे अगदीच जरा जिभेला टेस्ट लागेपर्यंत वगैरे अशी. तर आपण आधी हा बटाटा वाटून घेऊयात. आणि आता त्याच्यामध्ये मी जरा 2-3 मिरच्या मिक्स करणार आहे.
आपण वाटून घेऊया एकत्र आणि त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस परत एकदा बघूया.
आता आपण हा बटाटा वाटून घेतलाय, बारीक करून घेतलेला आहे. आणि ह्या बटाट्याच्या रसामध्ये आपल्याला पीठ ते मळायचं आहे. तिखट आहे वाटतं मिरच्या, त्यात मिरची मिक्स केली आहे ना त्याच्यामुळे. आणि आता आपण हा रस त्या भांड्यामध्ये टाकून द्यायचा आहे. अगदीच ऑप्शनल म्हणून तुम्हाला जर वाटलं की दही पण टाकावं असं वाटतं, थोडंसं आंबटपणा पण येण्यासाठी वगैरे, तरी तुम्ही दही टाकू शकता. आता आपलं हे दुसरं वाटण पण वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार जे आधीचं केलेलं आहे, हे बटाटा आणि मिरची असं मिक्स केलेलं आहे. आता आपण ते भांड्यात काढलेलं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहे. जसं आता मी मगाशी जिरं सांगायची विसरले तुम्हाला, आपण 2 चमचे जिरं टाकून घेऊयात. आणि हे जे राहिलेलं आहे वाटण, म्हणजे जे बटाट्याचं वगैरे, ते आपल्याला मस्त चमच्याने काढून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. आणि जे राहिलेलं आहे ते आपल्याला काढून त्या हे पिठात टाकायचं आहे. सो असं आहे. परत एकदा मी सांगते तुम्हाला की मी यामध्ये बघा मिक्स केलेलं आहे, एका भांड्यात काढलेलं आहे, दाखवते मी तुम्हाला जवळ. आता ह्यामध्ये आपण साबुदाणा वाटून घेतलेला आहे, वरई घेतलेली आहे. तुम्हाला राजगिरा हवा असेल तर राजगिरा पण तुम्ही घेऊ शकता, उपवासाला चालतो. त्यानंतर शेंगदाणे मी बारीक करून घेतलेला आहे, याचा कूट हे बघा बघू शकता त्याच्यात. आणि याच्यामध्ये बटाटा आणि मिरची असं मिक्स करून टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, मी हाताने टाकते कारण मला हाताने अंदाज येतो, मला ते चमच्याने जमत नाही जास्त, त्यामुळे. आणि आपल्याला हे आता मस्तपैकी ना मळून घ्यायचं आहे, जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे. चला मळून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
तर आपल्याला आता हे पीठ मळल्यासारखं मळून घ्यायचं आहे. आणि आता मला थोडं पाणी लागेल याच्यामध्ये. आपण थोडंसं पाणी मिक्स करून घेऊया आणि मस्त असं जसं आपण पिठाचा गोळा करतो त्याप्रमाणे आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे. ठीक आहे, चलो पुढे आपण प्रोसेस बघूयात.
बघा आता मस्तपैकी आपला हा गोळा रेडी झालेला आहे. हे बघा, आता माझ्या हातातून सटकतोय थोडासा. हे बघा, मस्त गोळा रेडी झालेला आहे. आणि आता आपल्याला ह्याचे वडे पाडून घ्यायचे. आता मस्त आपलं पीठ हे मळून झालेलं आहे, जसं की मी आता मगाशी तुम्हाला दाखवलं. हे बघा, बघू शकता. आणि आता आपल्याला कढई ठेवली, मी आता गॅस पेटवते आणि तोपर्यंत वडे करेपर्यंत आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल गरम करून घेऊयात आणि त्यात आपण ते कसं आहे ना मित्रांनो, की रोज रोज ते खिचडी, काय म्हणतात, वरईचं भात, कालवण हे खाऊन कधीतरी कंटाळा येतोच असतो. सारखं उपवासाला काय बनवायचं काय बनवायचं हा प्रश्न पडतो. त्यामुळे आता काय केलंय, काय बनवायचं असा प्रश्न पडला, म्हणून मस्तपैकी म्हटलं चला झटपट आता आपण वडे बनवूयात. आणि आता आपण सगळी प्रोसेस तर आपली झालेली आहे आणि आता आपल्याला फक्त वडे बनवून आपल्याला तेलात सोडायचे आणि मस्तपैकी मग त्या झाल्यानंतर खायचं. तर आपण आता बघूयात, मी वडे बनवायला घेते मस्त आता ते. आणि तुम्हाला जशा आकाराचे हवे त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. तोपर्यंत तेल गरम होत आहे, मीडियम ह्याच्यावरती ठेवायचं. हे बघा, मी वडे बनवायला घेते. अगदीच जाड पण नाही, पातळही नाही, काही नाही आणि खायला खूप खूप भारी लागतात. हे बघा, सो असं मी बनवणार आहे छोटे छोटे. तर वडे बनवून घेऊया आणि मग मी तुम्हाला दाखवते वडे बनवल्यानंतर कसे बनवलेत. हे बघा, आता हे मस्त आपले वडे झालेले आहेत आणि त्याप्रमाणे आता आपला तेल पण तापलेलं आहे. सो आपण आता हे वडे पण एक एक ह्याच्यामध्ये सोडूयात आणि मस्त खरपूस असं आपण त्याला भाजून हे करून घेऊयात, तळून घेऊयात.
तर आता आपण मस्त वडे तळून घेतोय. तुम्हाला मी दाखवते तळून झाल्यानंतर. आपले बरेच आहेत अजून वडे तळायचे, जसं आता मी तुम्हाला दाखवले 2-3 टाकून. आणि जास्त ब्राऊनही नाही करायचं, म्हणजे तुम्हाला जसं हवं तसं तळून घेऊ शकता तुम्ही, कारण मी जास्त ब्राऊन नाही तळत. ते खायलाही अगदीच म्हणतात ना, खूप असे डार्क जेव्हा तळतो ना तेव्हा ते थोडेसे कडू कडू लागतात. कुठलाही असू दे, पापड असो, हे असो, ते असो, होतच त्यामुळं. मी दाखवते. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचे कशाही आकारमध्ये तुम्ही बनवू शकता.
तर आता मस्त असे माझे बघा झालेले आहेत आणि खायला एक नंबर. तर आता आपण त्याच्यामध्ये काढून घेऊयात.
आता जे आत्ता आपण काही वडे काढले, तळून काढले 2-3, आता ते आपण पहिले देवाला दाखवणार आहे. कारण मी तर टेस्ट केलेली नाही आहे, कारण उपवास असल्यामुळे माहिती नाही आहे त्यात मीठ कसं आहे, कमी जास्त वगैरे. पण आता आपल्याला पहिल्यांदा देवाला दाखवायचं आहे, देवासाठी.
आता आपलं मस्त मस्त वडे तळून झालेले आहेत. मी असे तुम्हाला मगाशी दाखवले एक वेगळ्या आकाराचे आणि आता मस्त गोल वडे हे बघा. आणि आता आपण हे काढून घेऊयात. झटपट वडे आता आपण बनवून घेतोय मस्तपैकी आणि भरपूर बनवायचे आहेत. हे बघा बरेच झालेले आहेत.
आता मस्त आपले वडे झालेले आहेत छान मस्तपैकी. हे बघा, आवाज येतोय ना कुरकुरीत. आता आपण याला मस्त सर्व करून घेऊयात आणि त्याच्यानंतर टेस्ट करूयात लवकरच. चला, आणि आता 2-3 राहिलेले आहेत, हे आपल्याला तळून घ्यायचे.
मस्त आता आपले असे वडे तयार झालेले आहेत. आता आपण दही घेतलं आहे आणि त्या दहीमध्ये आता साखर टाकणार आहे. सो आता
टणटणान आपले वडे रेडी आहेत. तुम्ही नक्की करून बघा कशी वाटते तुम्हाला. आणि आता वेळ झाली आहे टेस्टची, तर त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवणार आहे की मी डेकोरेट कसं केलेलं आहे.
वा, क्या बात आहे, लय भारी वडे झालेले आहेत. हे दिसायलाही छान आणि खायलाही एकदम मस्त आणि कुरकुरीत वडे झालेले आहेत. चला लवकर टेस्ट करायची आहे.
तर आता आपण मस्तपैकी टेस्ट करायला घेऊयात, कसे झाले बघूयात वडे आणि त्याची टेस्ट कशी लागणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे. सो आपण आता बघूयात, चला. आणि हे कसं आहे, तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकता आणि झटपट अशी रेसिपी आहे ही. चलो, आणि ह्यासाठी तुम्ही हिरवी चटणीही बनवू शकता. जसं की आता मला दह्यात आवडतं, पण तुम्ही हिरव्या चटणीमध्येही तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात. एकच नंबर, खूप छान झालेले आहेत वडे. तुम्ही नक्की बनवा. हे जे काय केलं ते मी माझ्या पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. लहान मुलांना शाळेच्या डब्याला देण्यासाठी किंवा पाहुणे आल्यानंतर नाश्त्यासाठी वगैरे, ब्रेकफास्टसाठी वगैरे खूप छान आहे ही रेसिपी, नक्की करा. मला तर फार आवडली, मी तर केली आहे, आता तुम्ही करून बघा. कारण ही पद्धत माझ्या पद्धतीने मी केली की काहीतरी झटपट आपल्याला करता येईल अशा पद्धतीने मी केलेली आहे. नेहमीच असते, पण काहीतरी तुमच्यासाठी नवीन दाखवावं यासाठी मी ही रेसिपी केलेली आहे. आणि आता मला खूप भूक लागलेली आहे आणि आता मी हे वडे संपवणार आहे. मला टेस्ट फार फार आवडली, कारण उपवास असल्यामुळे मला आधी मीठ कधी कमी पडलं आहे का जास्त हे काही याचा अंदाज नव्हता, पण आता खाल्ल्यानंतर फार भारी लागत आहे. आणि तुम्हीही नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली रेसिपी आणि सांगायला विसरू नका. जसं की आपण साबुदाणा वडे बनवत असतो, खूप वेळ लागतो त्याला, पण ही झटपट रेसिपी आहे, बनवून बघा. चला, thank you. आणि जर माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की तुम्ही माझे व्लॉग बघत राहा आणि असे तुमच्यासाठी मी नवीन नवीन काहीतरी वेगळे रेसिपी घेऊन येत जाईल, कारण माझे वेगवेगळे कंटेंट असतात आणि त्यानुसार मी टाकत असते.
सो चला, आणि असं तुमचं प्रेम सपोर्ट कायम माझ्यासोबत राहू दे आणि thank you so much. चलो, माझा हा व्लॉग तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल thank you, thank you so much.